आपण म्हणतो स्वाहा. ती स्वाहा मुलगी कोणाला दिली? ती स्वाहा मुलगी अग्न्याला दिली. त्याच्यानंतर स्वधा नावाची मुलगी आहे ती पित्राला दिली. आणि तिसरी मुलगी जी होती सती, तिचा विवाह कोणाशी केला? भगवान शंकराशी केला. सतीचा विवाह शंकराशी केला, भगवान शंकराशी. कोणाच्या सांगण्यावरून? ब्रह्मदेवाच्या सांगण्यावरून. ब्रह्मदेव एकदा या दक्ष प्रजापतीकडे गेले आणि दक्षाला सांगितलं, दक्षा तू तुझ्या तिसऱ्या जो मुलगी आहे सती, हिचा विवाह तू शंकराशी कर. म्हणून या दक्षाने काय केलं, आपल्या मुलीचं लग्न भगवान शंकराशी केलं. सती गेली कैलासावर आणि कैलासावर गेली आणि काय झालं, एक दिवस या दक्ष प्रजापतीला, दक्षाला प्रजापतीचं पद प्राप्त झालं. प्रजापती म्हणजे ब्रह्मदेवाच्या खालचं पद आहे प्रजापतीचं. आता जेव्हा या दक्षाला प्रजापतीचं पद प्राप्त झालं म्हणून या दक्षाने काय केलं, एक मोठा समारंभ आयोजित केला. आपण म्हणतो ना एखादं प्रमोशन झालं की आपण पार्टी देतो, तसं या दक्षाने की मला प्रजापतीचं मोठं पद प्राप्त झालं म्हणून मी काय करतो, एक समारंभ करतो म्हणून सगळ्यांना निमंत्रण दिलं. त्या निमंत्रणामध्ये ब्रह्मा विष्णू महेश आले आणि सगळे समारंभाच्या हॉलमध्ये बसले. आता काय होते, जेव्हा समारंभ असतो ना तेव्हा सगळेच्या सगळे अगोदर जमा होतात आणि मग येतो तो ज्याचं स्वागत असते तो. त्याचप्रमाणे सगळे देव जमा झाले आणि मग आला दक्ष प्रजापती. जेव्हा दक्ष प्रजापती समारंभाच्या ठिकाणी आला, सगळेच्या सगळे देव उभे राहिले, पण तेव्हा तीन देव उभे नाही राहिले. कोण? ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे उभे राहिले नाही. तेव्हा दक्ष म्हणाला, अरे सगळेच्या सगळे उभे नाही राहिले, हे कोण तीन जण उभे नाही राहिले? म्हणून दक्षाने काय केलं, या तिघांकडे पाहिलं. पाहिलं पहिल्यांदा त्याला ब्रह्मदेव दिसले, अरे हे तर माझे वडील आहे. नंतर विष्णूंकडे पाहिलं, अरे हे माझ्या वडिलांचे वडील आहे. आणि मग तिसरं लक्ष गेलं शंकराकडे, अरे हा शंकर, हा महादेव, अरे हा तर माझा जवई आहे. जेव्हा सासरा येतो तेव्हा जवयानी उठून उभं राहायला पाहिजे. म्हणून या दक्षाला काय झालं, राग आला. हा कोण आहे शंकर? अरे हा माझा जवाई आहे, हा का नाही उभा राहिला? म्हणून दक्ष काय केलं, दक्ष याला काहीच काही बोलायला लागला. हा माझा जवाई मशानामध्ये राहतो, राहण्यासाठी घर नाही, हा सगळ्या गळ्यामध्ये कवटी घालतो, याच्या अंगावर सगळे साप आहे, आणि हा असा मी आलो हा उभा नाही राहिला. अनेक प्रकारच्या शिव्या द्यायला लागला, काही काही बडबड करायला लागला. त्याचा राग नंदीला आला आणि नंदी उठला आणि नंदी तिथे या दक्ष प्रजापतीला बोलायला लागला. तेव्हा शंकर म्हणाले, अरे नंदी तू कशाला मधात पडतो, हे आमच्या जवयाचं आणि सासऱ्यांचं मॅटर आहे ना, आम्ही पाहून घेऊ काय करायचं ते. तेव्हा नंदी शांत बसला.
डबल हा दक्ष होता, हा आपल्या जवायला वारंवार बोलायला लागला आणि वारंवार बोलत असताना तो राग नंदीला आला आणि नंदीने तिथे काय केलं, सगळ्यांना मारायला तयार केलं. सगळ्यांना मारायला लागले, सगळ्यांना मारलं. आणि आता भगवान शंकरांनी पाहिलं आता इथे युद्ध होऊ शकते, आपण इथून काढता पाय घेतलेला बरा आहे. म्हणून भगवान शंकर तिथून निघून गेले. भगवान शंकर निघून गेले, महा ब्रह्मदेवही निघून गेले, भगवान विष्णूही निघून गेले. सगळे गेल्यामुळे सगळे देवताही निघून गेले. देवता गेले म्हणून ऋषीमुनी निघून गेले, संत महात्मे निघून गेले आणि तो समारंभ काही झाला नाही. आता समारंभ झाला नाही म्हणून या दक्षाच्या मनामध्ये या शंकराच्या भगवान महादेवांच्या विरुद्ध काय होती, चीड होती की मी याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून काय केलं की या प्रजापतींनी पुन्हा एक समारंभ आयोजन केला आणि त्याचं निमंत्रण पत्रिका सगळ्यांना पाठवला, पण भगवान महादेवाला काही पाठवली नाही. आता लोक कसे असतात माहिती आहे का, की ज्यांना पत्रिका पाठवली नाही ना त्यांना फोन करून विचारतात, का हो तुम्हाला पत्रिका नाही दिली का? त्याला माहीत असते याला पत्रिका दिली नाही, पण मुद्दाम फोन करतील, का हो लग्नाला नाही यायचं का तुम्हाला? तो म्हणतो बा आपल्याला पत्रिका नाही. त्याला माहीत असते याला पत्रिका नाही, पण त्याच्या जखमीवर मीठ चोरतात, जखमीवर मीठ चोरतात. म्हणून काय झालं, कैलासावर महादेव या सतीला रामायण सांगत होते आणि तितक्यामध्ये या सतीची ज्या बहिणी आहे त्यांनी आपलं विमान त्या कैलासावरून घेऊन चालल्या. सती म्हणते कोणाचं विमान चाललं? अरे इथं माझ्या बहिणीचं विमान आहे. तर बहिणी हात द्यायला लागल्या. सती म्हणाली कुठे चालल्या का तुम्ही? त्या म्हणाल्या तुला माहित नाही का विमान आलं. दुसऱ्या बहिणीचं, तिने हात दाखवला. तिने विचारलं कुठे चालली? ती म्हणे वडिलांकडे चालली ना. तुला निमंत्रण नाही का? असेल ना निमंत्रण, थांब जरा विचारते मी माझ्या पतीला. सगळेजण कैलासावरून जायला लागले. भगवान शंकर म्हणतात आता काय करू? तेव्हा सती म्हणते का हो एक विचारू का? म्हणे माझ्या माझ्या वडिलांच्या घरी मोठा कार्यक्रम आहे, तुम्हाला काही निमंत्रण पत्रिका आली का? भगवंत म्हणतात बा सती, कैलासावर काही नेटवर्क नाही आहे, नेटवर्क नसल्यामुळे मला मोबाईलवर काही पत्रिका आली नाही, मला मोबाईलवर काही पत्रिका आली नाही, कैलासावर काही नेट नाही आहे. तेव्हा सती म्हणते अहो अगं वडिलांच्या घरी जाय जायचं असेल तर आपल्याला पत्रिकेचं काय काम आहे? पत्रिकेचं काही काम नाही आहे. वडिलाच्या घरी कार्यक्रम असेल तर मुलगी जाऊ शकते हक्काने. महादेव म्हणताय बा पत्रिका असल्याशिवाय जाऊ नये. आणि पत्रिका नसताना कधी गेलं आणि तिथे कधी अपमान झाला तर तो आपल्याला अपमान सहन होत नाही. आणि विशेष आपल्या नातेवाईकांच्या घरी आपल्याला पत्रिका नसेल आणि यांच्या घरी आपण कधी गेलो आणि तिथे कधी आपल्याला अपमान झाला तर तो आपल्या जिव्हारी लागतो.
दुसऱ्याचा अपमान आपण सहन करून घेऊ शकतो, पण आपल्याच नातेवाईकांचा अपमान आपण सहन नाही करू शकत. सती तू जाऊ नको, आपल्याला पत्रिका नाही आलेली आहे. आणि सती मी तुला सांगतो की तू कधी गेली आणि तुझा तिथे अपमान झाला तर तू तो अपमान सहन करू शकणार नाही. पण सती म्हणते नाही, मी तर जाणारच, माझ्या माझ्या वडिलांच्या घरी मोठा कार्यक्रम आहे, मी जाणारच. भगवान म्हणता जाऊ नको, पण सती ऐकत नाही. आणि तेव्हापासून बाया आपल्या पतीचं ऐकणं बंद झालं. पहिल्यांदा ऐकत होत्या, पण इथेपासून ऐकणं बंद झालं. गेली सती, सती गेली, भगवंतांनी नंदीलाही पाठवलं. नंदी जाय बरं तू जरा, जा तू जरा जा बरं तिथे. म्हणून सगळे गेले. सती गेली, सतीने पाहिलं इतकी गर्दी कार्यक्रमाला आली, रस्त्याने आली, कोणीच काही हिच्याकडे पाहिलं नाही. कारण की दक्ष प्रजापतीने सगळ्यांना सांगितलं होतं, मी सतीला निमंत्रण दिलेलं नाही, अगर सती कधी आली, शंकर आले तर तुम्ही त्यांच्याशी बोलायचं नाही. म्हणून जेव्हा सती आली हिच्याशी कोणीच बोललं नाही. सगळ्या बहिणींनी आपलं तोंड फिरून घेतलं. पण आईची ममता असते, आईने हिला पाहिलं आणि आई आली. तितक्यात दक्ष प्रजापती आला आणि म्हणाला, तुला सांगितलं ना मी हिच्याशी बोलू नको. तेव्हा सती म्हणाली, बाबा अगर तुमच्या घरी यज्ञ आहे, तुमच्या घरी कार्यक्रम आहे, तर मला कशाला निमंत्रण पाहिजे, माझा हक्क आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं, मी तुला निमंत्रण नाही दिलं ना, तू कशी आली? म्हणून सती त्या यज्ञाकडे जायला लागली आणि यज्ञाच्या ठिकाणी जाताना तिला आपल्या पतीची जी खुर्ची असतात ठेवलेल्या, त्या खुर्चीचे नावं असतात, अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष असे, त्या सगळ्या खुर्चीवर बाकीच्या देवाचे नाव होते, भगवान शंकराचं नावच नव्हतं. तिला राग आला, माझ्या पतीची खुर्ची नाही. तिने यज्ञाकडे पाहिलं, आपल्या पतीचा भोग नाही, आणि तिला राग आला आणि ती म्हणाली, बाबा ज्या ठिकाणी माझ्या पतीचा भोग नाहीये तिथे सती नाहीये, आणि माझ्या नावाच्या पुढे तुमचं नाव लागते, दक्ष प्रजापतीची मुलगी सती, आणि माझ्या नावापुढे तुमचं नाव लागायला लागायला पाहिजे, म्हणून मी या अग्नीमध्ये माझा हा देह पूर्ण काय करते, स्वाहा करून देते. म्हणून या सतीने काय केलं, आपला जो पूर्ण देह होता तो त्या अग्नीमध्ये पूर्ण स्वाहा करून दिला. ही गोष्ट जेव्हा नंदीनी पाहिली, नंदीनी काय केलं, तिथे युद्ध केलं आणि त्या युद्धामध्ये त्या दक्ष प्रजापतीचं जे शिर होतं ते छेदन करून टाकलं आणि सगळा तो तिथे उद्ध्वस्त केला आणि सगळेजण चालले आले. ही गोष्ट नारदांनी पाहिली आणि नारद मुनी धावत धावत कैलासावर गेले आणि कैलासावर म्हणता, महादेवा तुम्हाला माहित नाही का काय झालं? महादेव म्हणता माहित नाही. अहो तुमच्या पतीला, तुमच्या पत्नीला, सतीला तुमच्या सासऱ्यांनी अग्नीमध्ये लोटून दिलं. आता खरंच सांगा, लोटलं होतं का?
लोटलं नव्हतं, पण नारदांनी काय सांगितलं? तुमच्या पत्नीला लोटून दिलं. आणि जसं म्हटलं लोटून दिलं तसं भगवान शंकरांना राग आला आणि भगवान शंकर उठले आणि आपली जटा बांधलेली होती, जटा सोडून दिली. त्या जटेतून एक केस काढला आणि तो केस जमिनीवर जसा आदळला तसं त्या जमिनी जमिनीतून वीरभद्र नावाचा गण तयार झाला. वीरभद्र, त्याला म्हणता भैरव. तुम्ही कुठेही शंकराचं मंदिर जर पाहसाल तिथे तुम्हाला भैरव दिसतो. भैरव तयार झाला. त्या वीरभद्राला सांगितलं जा आत्ता जा आत्ता जा, आणि त्या जिथला तो युद्ध आहे, तो यज्ञ आहे, तो यज्ञ सगळा उद्ध्वस्त करून टाक. सगळा गेला तो आणि सगळ्याच्या सगळा यज्ञ जो होता तो यज्ञ भस्म केला. भृगु ऋषीची दाढी कापली, कोणाकोणाचं नाक छाटलं, कोणाचा कान छाटला आणि सगळा तो यज्ञ होता तो यज्ञ उद्ध्वस्त केला आणि हा वीरभद्र वापस आला. आता सतीनी स्वतःला याच्या यामुळे नव्हतं जाळलं. काय झालं होतं की जेव्हा भगवान राम भगवान राम ज्या वेळेला सीता माता सीता मातेला जेव्हा रावणाने पळून नेलं आणि पळून नेल्यानंतर जेव्हा राम सीता मातेला शोधत शोधण्यासाठी निघाले, कुठे? चित्रकूट, हे इथं नाशिकच्या बाजूला. आणि असं असताना भगवान शंकर रामाची कथा ऐकण्यासाठी कैलासावरून कुंभज ऋषींच्या आश्रमात गेले होते. कुंभज ऋषींच्या आणि कुंभज ऋषींच्या आश्रमामध्ये भगवंतानी शंकरांनी काय केलं, कथा ऐकली आणि कथा ऐकून वापस येत असताना या नाशिकवरून चालले, तितक्यात भगवान शंकरांना राम दिसले. की सीता मातेला शोधून राहिले म्हणून काय केलं भगवंतांनी शंकरांनी रामांना दंडवत घातला. जसा दंडवत घातला तसा सती काय म्हणते, का हो हा साधा माणूस, हा खाली साधा माणूस आहे, याला तुम्ही दंडवत का घातला? तेव्हा भगवान म्हणतात ते साधा साधा माणूस नाहीये, त्यांची पत्नी रावणाने पळून नेली, ते राम भगवान आहे, विष्णूंचा अवतार. तेव्हा सती म्हणते अगर ते विष्णूचा अवतार आहे तर मग त्यांना आपली पत्नी कुठे माहीत नाही का? ते भगवंत आहे ना, हा भगवंत आहे तर मग त्यांना माहीत पाहिजे आपली पत्नी कुठे आहे. कशाचे भगवंत ते? काही भगवंत नाहीये. शंकर म्हणतात नाही सती, ते भगवंत आहे. सती म्हणते नाही. तेव्हा भगवंत म्हणतात तू जाण परीक्षा घे त्यांची. तेव्हा सती म्हणते मी परीक्षा घेणार. शंकर म्हणाले बा मी सांगतो ते राम आहे, तू काही परीक्षेच्या नादी लागू नको. तरी सती माता काही ऐकण्यास तयार नाही. भगवंत बसले एका ठिकाणी समाधी अवस्थेत आणि ही सती जी होती ती सती रामाच्या तिथे सीतेचं रूप घेऊन गेली.
परीक्षा घेण्यासाठी. आणि सीतेचं रूप घेतलं सतीने आणि रामांच्या पुढे गेली. रामांच्या पुढे गेली आणि लक्ष्मणाला राम म्हणतात, का रे लक्ष्मणा, सीता तर आपल्या पुढे आहे, पाय बरं. तेव्हा लक्ष्मण म्हणतात, दादा मी सीतेला कधीच नाही पाहिलं, मी सीतेच्या फक्त चरणाला पाहिलेलं आहे. जो जेव्हा सीता इथे होती मी माझी नजर कधीच सीता मातेच्या मुखाकडे नेली नाही, म्हणून ही सीता आहे की नाही मला माहीत नाही. पण दादा एक सांगतो, ही सीता नाही आहे. कशावरून? कारण की सीता कधीही आपल्या पुढे गेलेली नाही, सीता ही आपल्या मागेच असते. आणि ज्या अर्थी सीता ही पुढे आहे त्या अर्थी ही सीता नाही. म्हणून भगवंतांनी काय केलं, रामांनी आपलं समाधी अवस्था लावली, डोळे बंद केले, पाहता तर ती सती माता दिसली. म्हणून राम म्हणतात, माते इकडे कुठे? जेव्हा रामांनी या सतीला माते म्हटल्याबरोबर या सती मातेचा जो अहंकार होता तो अहंकार गळून गेला आणि ते म्हणाले की मी सहज तुम्हाला भेटण्यासाठी आले. आणि सती जी होती जिने सीतेचं रूप घेतलं होतं ती तिथून पळत निघाली आणि भगवंताकडे आली.